फक्त आपले शंभर Rules करून तुम्ही भारतातल्या कुठल्याही एक्झाममध्ये इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. मग तुम्ही इंग्लिशमध्ये शून्य असले तरी आणि एक्झाम कुठली असू द्या, मग M P S C, T C S, I P P S, I B P S doesn't matter. फक्त तुम्हाला लेक्चर स्टेप बाय स्टेप बघायचे आहेत आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला माहित असेल, आतापर्यंत आपण सात पार्ट या हंड्रेड रूलचे कव्हर केलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आजचा हा आठवा पार्ट आहे आणि आज आपण नवीन रूल शिकणार आहोत. तुम्हाला माहित असेल की हे जे हंड्रेड Rules आहेत याच्यामधून एक्झॅक्टली पेपरमध्ये प्रश्न येतात. आजकाल कुठल्याही पुस्तकामधून तुम्हाला इंग्लिश या विषयामधले जेवढे काही प्रश्न येतात पुस्तकामधून न येता डायरेक्टली आपल्या हंड्रेड Rules मधून पाहायला मिळतात. चला समजून घेऊ, शिकून घेऊया आपण. मग आपण शून्य जरी असलो तरी सुद्धा पैकीच्या पैकी स्कोर इंग्लिश या विषयामध्ये करू शकतो, because हे जे रूल आहेत डायरेक्टली सेट केलेले आहेत, ज्या लेवलचे क्वेश्चन येतात त्या लेवलनुसार. बघा आता रूल नंबर एट म्हणतो की सेंटेन्समध्ये जेव्हा each, every, somebody, anybody, nobody, everybody, someone, anyone, everyone, none असे काही शब्द येतात तर त्याच्यावर भरपूर क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता प्रत्येक क्वेश्चन मध्ये तुम्हाला या शब्दापैकी एखादा शब्द दिसेल. मग ते I B P S exam असू द्या, टीसीएस असू द्या, कुठली एक्झाम असू द्या, जवळपास ट्वेंटी क्वेश्चन्स या शब्दांवरती आलेले आहेत. असे टोटल शंभर Rules आहेत. एकदा का कंप्लीट केले तुम्ही तर तुम्ही इंग्लिश या विषयामध्ये टॉपर बनणार आहात, पैकीच्या पैकी स्कोअर घेणार आहात. तुमचा स्कोरिंग विषय इंग्लिश ठरणार आहे. चला बघा आता आज आपण बघणार आहोत rule number eight. Rule number eight काय म्हणतो तर रूल नंबर एट आहे की जेव्हा हे शब्द आपल्या वाक्यामध्ये पाहायला मिळतात तेव्हा काय करायचं, या शब्दानंतर singular noun, singular verb, singular adjective verb येते, अदरवाईज काही येणार नाही. हे शब्द जर तुमच्या वाक्यात दिसले तर सर्व काही एक वचनच पाहिजे, अनेक वचन काही घेऊ नका. क्लिअर? रूल समजला तुम्हाला? या शब्दापैकी कुठलाही शब्द जर तुमच्या एक्झाम मध्ये पाहायला मिळाला, वाक्यामध्ये पाहायला मिळाला तर एकच काम करायचं, सर्व काही सिंग्युलर बघायचं, एक वचन बघायचं. एक्झाम्पल सांगतो आता बघा, वाक्यात मला इच पाहायला मिळाला, मग समजून जायचं की स्टुडंट एक वचन पाहिजे, इज एक वचन पाहिजे, क्रिया तुमचा जो ऍडजेक्टिव्ह आहे, कारण हा ऍडजेक्टिव्ह असतो, हा सुद्धा कसा आहे, एक वचन पाहिजे. म्हणजे जेव्हा वाक्यामध्ये या शब्दापैकी कुठलाही शब्द यूज होतो तेव्हा वाक्यामधले सर्व शब्द कसे असतात, एकच वचन असतात. सर्व शब्द म्हणजे काय काय नेमकं, त्याच्यातला नाऊन, त्याच्यातला तुम्हाला वर्ब, त्याच्यातला ऍडजेक्टिव्ह, हे सर्व सिंग्युलरच असतात, प्लुरल नसतात. बट याचा एक एक्सेप्शन आहे, अपवाद आहे, तो अपवाद सुद्धा समजून घेऊ आपण. अपवाद असा आहे, पण या शब्दानंतर जर ऑफ the आला, चला ठीक आहे, हे डायरेक्ट डायरेक्ट न येता याच्यानंतर जर ऑफ the आला, म्हणजे इच नसताना इच ऑफ the जर आला तर मग वन ऑफ the आला तर मग, एव्हरी वन ऑफ the आला तर मग, म्हणजे या शब्दानंतर जर ऑफ the आला तर या रूलमध्ये काय फरक पडतो समजून घेऊ. या रूलमध्ये फरक पडतो की या शब्दानंतर जर ऑफ the आला तर मात्र नाऊन प्लुरल होणार. फक्त काय प्लुरल होणार? नाऊन. नाऊन प्लुरल होणार म्हणजे अनेक वचन होणार. फक्त नाऊन तुमचा अनेक वचन होणार, बाकी सर्व कसं लागेल तुम्ही बघू शकता. बाकी सर्व सिंग्युलर असेल, मग तो ऍडजेक्टिव्ह असू द्या, क्रियापद असू द्या, बाकी सर्व सिंग्युलर असेल. तुम्ही म्हणता सर याचं पण एक्झाम्पल सांगा. आपल्याला माहित आहे वाक्य जेव्हा इच येतो सर्व अनेक वचन असते, बट वाक्य जर ऑफ the आला, या शब्दानंतर ऑफ the आला तर हा आपला वाक्याचा नाऊन आहे, हा नाऊन फक्त अनेक वचन होतो, बाकी सर्व एकच वचन राहते. जसं की इज कसा आहे एक वचन, हीज कसा आहे एक वचन, दुसरीकडे फरक पडत नाही, फरक पडतो फक्त या नामाला. म्हणजे या शब्दानंतर सर्व काही एक वचन असते, पण या शब्दानंतर ऑफ the आला तर फक्त नाऊन अनेक वचन, बाकी सर्व एक वचन असते. एवढं सिंपल आहे. चला एक्झाम मधले वाक्य घ्या जेणेकरून तुम्ही लिंक लावू शकाल आणि सांगू शकाल की यस सर शंभर टक्के समजलं, आता आमचा मार्क जाणार नाही इंग्लिश या विषयामध्ये. चला बघा आता काय म्हणू शकतो मी, I think every one of the. बघा ऑफ आला ना वाक्यात, एव्हरी वन होता, समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. सेंटेन्स मध्ये एव्हरी वन होता, पण एव्हरी वनच्या नंतर काय आलेलं आहे ऑफ the किंवा ऑफ these, म्हणजे ऑफ आला, ऑफ आला म्हणजे विषय संपला. ऑफ आला ना अनेक वचन येणार. बघा आपण असं शिकलो की वाक्यात जर एव्हरी वन असता, एव्हरी वन असता सर्व एक वचन पाहिजे होतं, सर्व एक वचन पाहिजे होतं. पण वाक्यात जर ऑफ the आला किंवा ऑफ these आला तर फक्त नाऊन, नाऊन कसा पाहिजे अनेक वचन, बाकी वर्ब आणि ऍडजेक्टिव्ह हे कसे हवे एक वचन एक वचन. हेच आपण शिकलो आणि समजून सुद्धा घेऊया कसं. तर बघा आता याच्यामध्ये every one of these men, men कोण आहे नाऊन आहे, आणि नाऊन कसा दिला अनेक वचन दिला. मेन अनेक वचन आहे, मॅन एक वचन आहे, म्हणजे इथपर्यंत बरोबर आहे. पहिल्यामध्ये कुठे एरर नाही, म्हणजे पहिल्या भागात एरर नाही, सेकंड भागात एरर नाही, थर्ड भागात सुद्धा एरर नाही. जी एरर आहे आपली ती चौथ्या भागामध्ये आहे. या आरच्या ऐवजी इज पाहिजे होता, कारण आपल्याला माहित आहे नाऊन तर अनेक वचन असते पण वर्ब एक वचन असते. पण यांनी काय केलं, वर्ब हा अनेक वचन घेतला. एवढी सिंपल एरर होती की तुम्ही समजून घ्या, पुस्तकामधून आजकाल पेपरमध्ये प्रश्न विचारला जात नाही. मी सांगतो तुम्ही डायरेक्टली चेक करा, कुठली एक्झाम द्या तुम्ही आणि आपल्या हंड्रेड रूल्स अप्लाय करा, मग तुम्ही म्हणा की यस सर माझी इंग्लिश शून्य होती, पण लगेच तुमचं एक लेक्चर बघून माझे क्वेश्चन सुटतात. हेच तुम्ही म्हणणार नाही सुटले तर निगेटिव्ह कमेंट करा खाली. मला माहित आहे तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास करता, रूल जास्त माइंडमध्ये ठेवता, पुस्तकांचा वापर करता, त्याच्यामुळे तुम्ही इंग्लिशमध्ये वीक आहात. चला ठीक आहे, समजत आहे. एरर होती चौथ्यामध्ये, फोर्थ नंबरमध्ये एरर होती, आयबीपीचा क्वेश्चन होता. नंतरचा क्वेश्चन आहे Staff Selection Commission C G L tier two exam दोन हजार वीस. काय विचारलं, वाक्यात इच आला पण इच सोबत कोण आला, वन ऑफ the, म्हणजे ऑफ the पण आला, ऑफ देम पण आला. फक्त इच आहे का नाही, वाक्यात ऑफ पण आला. फक्त इच असता तर सर्व काही एक वचन, पण त्याच्यासोबत ऑफ देम पण आला. मग समजून जायचं याच्यामध्ये की आपण काय करतो, नाऊन अनेक वचन घेतो. नाऊन कसा घ्यायचा, अनेक वचन, नाऊन प्रोनाऊन, नाऊन असेल किंवा प्रोनाऊन असेल, हा आपल्याला अनेक वचनच पाहिजे. बट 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 जो वर्ब येणार आहे तो एक वचन, जो ऍडजेक्टिव्ह येणार आहे तो एक वचन, हे आपल्याला विसरायचं नाही फक्त. बघू शकतो आपण कसं. तर आता याच्यामध्ये जर बघितलं इच आणि इचच्या नंतर काय आला? वन ऑफ आला. मग इचच्या नंतर जर वन ऑफ आला तर आपला हा प्रोनाऊन आहे आणि हा अनेक वचन दिला, बरोबर आहे. अनेक वचन दिला, बरोबर आहे. पण एक क्रियापद आहे, हे पण अनेक वचन दिलं, हे चुकलं. मग इथं इथं क्रियापद आपल्याला एक वचनच पाहिजे तरच सेंटेन्स बरोबर असते, अदरवाईज तुमचं वाक्य चुकते. मग समजलं आम्हाला सर की इथं जो वॉर आहे तो वॉज पाहिजे होता आणि सेंटेन्स शंभर टक्के करेक्ट झालं असतं. या पद्धतीनं तुम्ही सर्व प्रश्न सोडू शकता रूल नंबर एट वरती आलेले सर्वच्या सर्व. परत एकदा बघा, सेंटेन्स मध्ये फक्त एव्हरी वन आहे, मग फक्त एव्हरी वन असेल तर सर्व गोष्टी तुम्हाला एक वचनच पाहिजे. सर्व गोष्टी कशा असल्या पाहिजे? Only and only singular. बघा आता एव्हरी वन, एव्हरी वनच्या नंतर आर येऊच शकत नाही, इथं काय पाहिजे होता? एक वचन पाहिजे होता, मीन्स is पाहिजे होता. हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, because हे शब्द जर एकटे आले सर्व एक वचन, जर वन ऑफ किंवा ऑफला घेऊन आले समजून जायचं नाऊन अनेक वचन, क्रियापद एक वचन, ऍडजेक्टिव्ह एक वचन. हा रूल आहे रूल नंबर एट. असे जर तुम्ही रूल पूर्ण शंभर केले तर तुम्ही इंग्लिशमध्ये मास्टर बनणार. मग भारतातली कुठली एक्झाम द्या, इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोर करणार. चालेल. मग एरर कुठे होती आपली समजून सांगू शकता तुम्ही एक्झॅक्टली की व्हेरी वेल. याच्यात एरर जी बघितली तुम्ही तर आपण म्हणू शकतो एव्हरी वन आर, म्हणजे ऑप्शन नंबर फोर्थ मध्ये एरर आहे असं आपण म्हणू शकतो. चला फोर्थ नंबर क्वेश्चन काय म्हणतो, जो टू थाउजंड ट्वेंटी मध्ये टीसीएस ने जी एक्झाम घेतली होती, Staff Selection Commission combine higher secondary level ten plus two म्हणतो आपण, त्याच्यामध्ये एव्हरी वन परत बघू शकता, एव्हरी वनच्या नंतर आर येत नाही तर इजच पाहिजे. रिझन काय आहे, कारण या शब्दानंतर कधीही सर्व गोष्टी एकच वचन असतात जर ऑफ आला नसेल, आणि आला असेल तर फक्त नाऊन अनेक वचन, बाकी सर्व एक वचन. म्हणजे एरर होती ती आपली आर मध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड मध्ये. आणखी एक घ्या क्वेश्चन जेणेकरून तुम्हाला लक्षात येणार. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे टू थाउजंड ट्वेंटीचाच क्वेश्चन आहे, नो वन सिंगल क्वेश्चन आहे. नो वन सिंगल आहे, सर्व कसं असते, हे शब्द जर वाक्यात आले तर सर्वच्या सर्व गोष्टी एक वचन पाहिजे. पण त्यांनी काय केलं इथं हॅव अनेक वचन घेतला आणि तुम्हाला माहित आहे हॅव अनेक वचन आहे, बट इथं एक वचन पाहिजे होतं हॅज. हॅज कसा असतो एक वचन, म्हणजे वाक्यात हॅज पाहिजे होता. बघा कुठे दिसतो, इथं हॅव दिलेला आहे आणि तेच तुमची एरर आहे. या पद्धतीनं तुम्ही याच्यावर आलेले जवळपास सर्वच्या सर्व क्वेश्चन सोडवू शकता. आणि तुम्हाला वाटतं की सर आम्हाला सर्वच्या सर्व क्वेश्चन सुद्धा सोडवायचे आहेत आणि डिटेलमध्ये आम्हाला इंग्लिशमध्ये थाउजंड प्लस क्वेश्चन सोडवायचे आहेत, तर तुमच्यासाठी बघायचे पूर्ण आन्सर दिलेले आहेत विथ एक्सप्लेनेशन आणि टेस्ट सिरीज सर्व सर्व गोष्टी. तुम्ही म्हणता सर आम्हाला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करायचा आहे, काय करू? मी एकच सांगेल, थाउजंड प्लस क्वेश्चन सोडा फक्त. ज्याही एक्झामची तुम्ही तयारी करता हजार प्लस क्वेश्चन त्या एक्झाम ओरिएंटेड, जास्त ओल्ड क्वेश्चन सॉल्व्ह करू नका. दोन हजार तेवीस चोवीस असे लेटेस्ट क्वेश्चन घ्या. ओके, बघू शकता तुम्ही इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी जर स्कोर करायचा असेल तर एवढे तुम्ही करा. आपली पेड बॅच आहे आणि पेड बॅचमध्ये तुमच्याकडून आपण सर्व करून घेतो आणि नो रिझल्ट नो फीज असा आपला एक रूल आहे. याच्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आहे जो M P S C, T C S, I B P S, English speaking अगदी झिरो पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंत आहे. आणि सर्व कोर्सेससाठी भारतातली कुठलाही कोर्स असू द्या, इंग्लिशचं one of the best solution आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला zero English, basic to advance English, vocab tricks, grammar tricks, M P S C English, T C S, I B P S English, spoken English, English बोलणे. तुम्हाला वाटतं की सर यस मला क्लास जॉईन करायचा आहे, प्रिंटेबल नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे आणि unlimited watch time with live doubt session, सर्व गोष्टी आहेत. नो इम्प्रुव्हमेंट नो फीज. मॅमचा नंबर आहे seven triple nine one eight double nine zero nine, telecalling number आहे, डायरेक्ट कॉल करा. तुम्हाला वाटतं नाही सर मला इंग्लिशमध्ये इश्यूज आहे, तुमचा माझा पर्सनल नंबर सेव्ह करून घ्या, गणेश सर नावाने. हा माझा पर्सनल नंबर आहे, गणेश सर नावाने सेव्ह करून घ्या, nine zero nine eight one three eight four eight three. Thank you so much everyone. He link तुम्ही नक्कीच तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा बेनिफिट होईल. Thank you so much.